हा पार्टनर योगा आहे. याने तुमचे कमरेचे इंचेस, साईडचे फॅट कमी होतात. तुम्हाला थर्टी फोर्टी काउंटिंग घ्यायला पाहिजे सुरुवातीपासूनच. स्वतःची काउंटिंग स्वतः घ्यायची आहे. यामध्ये पार्टनर योगामध्ये मी दोनच स्टेप दाखवलेले आहेत. ट्विस्टिंग एक दाखवलेलं आहे आणि वर वरून ब्लॉक्स घ्यायचा आहे दोन्ही हातांमध्ये पकडून दोन्ही पायांच्या खालून ब्लॉक्स काढायचे. पार्टनरला सोबत घेऊ शकता तुम्ही किंवा स्वतंत्र एकटे पण ह्या एक्झरसाईज तुम्ही करू शकता, पण काउंटिंग स्वतःची स्वतः करायची आहे तुम्हाला. ह्या स्टेप झाल्यानंतर तुम्हाला रेस्ट घ्यायचा आहे, पण मी न रेस्ट न दाखवता कंटिन्यूमध्ये दाखवलेलं आहे. याने सावकाश झुकायचं आहे, कमरेचे पेन आणि बॅक बेंडिंग वाढवते वाढतात. याची पण काउंटिंग तुम्हाला स्वतःच्या स्वतः घ्यायचं आहे. ट्वेंटी थर्टी फोर्टी फिफ्टीपर्यंत तुम्ही काउंटिंग घेऊ शकता. बँक बे बॅक बेंडिंग आणि समोर झुकल्यानंतर सावकाश झुकायचं आहे ज्यांना कमरेचे पेन जास्त आहेत त्याने. आणि डेली ह्या आसनांचा अभ्यास करा, आसनांची प्रॅक्टिस करा, याने तुमच्या बॉडीमध्ये बराच रिझल्ट लवकर लक्षात येईल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye. Practice करा रोज.